बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण पस्तीसावे. दुर्योधन अर्जुनाच्या आधीच द्वारकेत पोचला होता. ज्याच्या भेटीसाठी द्वारकेत आलो आहोत त्याचीच भेट आधी घ्यावी म्हणून तो कृष्णाकडे गेला, तर तेव्हा कृष्ण म्हणे दुपारची वामकुक्षी घेत होता. दुर्योधन तसाच त्याच्या शयनकक्षेत शिरला. आता कृष्णाला जाग येईपर्यंत थांबणं आलंच. तेवढ्यात कृष्णाच्या भेटीसाठी द्वारकेत पोचलेला अर्जुनही आलाच आणि कृष्णाच्या पायाशी जाऊन बसला. पण कृष्णानं खळखळ तरी किती करायची? मी रणनिमंत्रण घेऊन आलो आहे असं दुर्योधनानं सांगताच कृष्ण म्हणाला, तुम्ही दोघे मला सारखेच आहात, पण अर्जुन तुझ्याहून लहान आहे, तेव्हा आधी मला त्याची मागणी ऐकू दे. त्यावर दुर्योधनानं आपण आधी आलो असल्याची जाणीव करून दिली तर म्हणाला, जाग आल्यावर माझी दृष्टी आधी अर्जुनावरच पडली, तेव्हा माझ्या दृष्टीनं तोच आधी आला आहे असं ठरतं. शिवाय तो लहानही आहे, तेव्हा त्यालाच आधी काय ते मागू दे. एवढं सांगून आपली बाजू स्पष्ट करताना तो म्हणाला, तुमच्या या युद्धात माझा मोठा भाऊ बलराम तटस्थ राहणार आहे. मी स्वतःही शस्त्र धारण करणार नाही असा माझा निश्चय आहे. तेव्हा एकीकडे निशस्त्र असा मी आणि दुसरीकडे माझी वृष्णी अंधकांची विराट सेना, यातून काय निवडायचं असेल ते निवडा. अर्जुना, तू आधी सांग. कृष्णाची निवड करताना अर्जुन म्हणाला, तू निशस्त्र असलास काय किंवा सशस्त्र असलास काय, जसा असशील तसा तू माझ्या पक्षात ये म्हणजे झालं. कृष्णा, सारथ्य कर्मात तू अत्यंत कुशल आहेस. माझा सारथी म्हणून तू माझ्यासोबत असशील तर कुठलंही युद्ध जिंकणं मला अशक्य नाही. दुर्योधनाला साहजिकच दुसरा पर्याय स्वीकारावा लागला. दुर्योधनाच्या तोंडून तो सगळा वृत्तांत ऐकून घेतल्यावर कर्ण म्हणाला, तू त्याला तटस्थ राहायला सांगायचं होतंस. तसं झालं असतं तर फार बरं झालं असतं युवराज.
पण कृष्ण तटस्थ राहिला नसता हे का कर्णाला माहीत नव्हतं? आत्याच्या मुलांसाठी कृष्णाचा किती जीव तुटतो हे त्याला चांगलं माहीत होतं. म्हणूनच तर तो प्रत्येक वेळी पहाडासारखा त्यांच्या पाठीशी उभा राहिला होता. आणि आता तर पांडवांच्या अस्तित्वाचाच प्रश्न होता आणि अशा वेळी कृष्ण तटस्थ राहील ही गोष्ट कदापि अशक्य होती. त्याच्यासारखा धूर्त आणि धोरणी माणूस तटस्थ राहू शकत नाही अंगराज. तो आपल्या पक्षात आला असता तरी शत्रूला सामील असलेल्या आमच्याकडच्या चौघा म्हाताऱ्यांमध्ये आणखी एकाची भर पडली असती एवढंच. त्यापेक्षा तो त्यांच्या पक्षात गेला आहे तेच बरं आहे. मी शस्त्र धारण करणार नाही हे त्याचं सोंग मला का कळत नाहीये? रथनिडावर तो गप्प का बसणार आहे? पण सगळ्या गोष्टी आता त्याच्या एकट्याच्या हातात राहिलेल्या नाहीत. तसं असतं तर माझे गुरु बलराम यांचं मन वळवण्यात तो निश्चितच यशस्वी झाला असता. कृतवर्म्यानं मला केवढं तरी आश्वासन दिलं आहे. लवकरच अंधकांच्या प्रचंड सेनेसह तो आपल्याला येऊन मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुर्योधन म्हणाला, पण हे कृष्णाला मान्य आहे? सांगतो काय, सगळ्याच गोष्टी आता त्याच्या हातात राहिलेल्या नाहीत. वृष्णी आणि अंधक यांच्यात कधीपासूनच वैराग्नी धुमसतो आहे. तो केव्हा पेट घेईल हे सांगता येत नाही. त्यानं स्वतःच मला कृतवर्म्याची भेट घ्यायला सांगितली. माझे गुरु बलराम यांना आपली बाजू किती न्याय आहे हे चांगलं माहीत आहे. तरीही उगाच संहार नको म्हणून ते या संघर्षापासून अलिप्त राहणार आहेत. मद्रराज शल्यानं शतद्रू ओलांडली असून क्षणाक्षणाला तो कुरुक्षेत्र जवळ करतो आहे हे कळताच दुर्योधन सतर्क झाला. त्यानं स्वतःच मद्रराजाच्या भेटला जायची तयारी सुरू केली. परंतु त्याच दिवशी मध्यरात्रीनंतर उपप्लव्य नगरीला गेला संजय हस्तिनापूरला परतला असा संदेश मिळताच त्याला निघणं अशक्य झालं. परंतु शल्य राजाच्या स्वागतासाठी त्यानं आपले कित्येक विश्वासू सेनाधिकारी पुढे पाठवले. उत्कृष्ट प्रकारची मद्य तयार करणारे रसकर्मी, नर्तन गायन निपुण कलावंतांचे कित्येक ताफे, कित्येक सुंदर दाशी आणि उत्कृष्ट मांसाहारी पदार्थ तयार करणारे बल्लवाचार्य त्यांच्यासोबतच होते. उपप्लव्य नगरीवरून संजय काय संदेश घेऊन आला आहे हे पाहून तोही तातडीनं शल्याच्या भेटला जाणार होता. चंदन मिश्रित सुवासिक जलानं धुवून स्वच्छ केलेल्या राजसभेच्या सुवर्णवर्णी फरसबंदीवर ठेवलेल्या रत्नखचित आसनावर सर्व सभाजन स्थानापन्न झाले असल्याची माहिती मिळताच धृतराष्ट्र म्हणाला, संजय, माझ्या पुत्रांसह कित्येक शूर असे क्षत्रिय वीर ज्या सभेत उपस्थित आहेत अशा या सभेत मी तुला आज्ञा देतो. पुत्र युधिष्ठिर काय म्हणाला ते तू स्पष्टपणे सांग.
हे महाराज, संजय सांगू लागला, पितामह, महात्मा विदुर, गुरुद्वय आणि सर्व ज्येष्ठांना प्रणाम सांगून धर्मराज युधिष्ठिर म्हणाला, सलोखा झाला तर महाराजांचे पुत्र किंबहुना आम्ही सारेच एका फार मोठ्या विनाशापासून वाचलो असं होईल. मला युद्ध नकोच आहे. मी शांतता प्रिय माणूस आहे हे तू जाणतोसच. आमचं राज्य परत मिळणार असेल तर झालेले अपमान, भोगाव्या लागल्या यातना हे हे सारं विसरायला आम्ही तयार आहोत. महाराजा, युधिष्ठिरानं तुला एक प्रश्न विचारला आहे. तो म्हणाला, महाराज धृतराष्ट्र यांनीच मला इंद्रप्रस्थाचं राज्य दिलेलं आहे. असं असताना आता ते मला त्यापासून का वंचित ठेवत आहेत? युवराज, तुझ्यासाठीही त्यानं संदेश पाठवला आहे. तो म्हणाला, पृथ्वी विशाल आहे, कौरव पांडवांना निश्चितच सुखानं राहता येईल. पाच गावांचं राज्य मिळालं तरी आम्हा पाच भावांना ते पुरेसं आहे. याचा अर्थ मी युद्धाला भीतो आहे असा मात्र नाही. तू म्हणशील तर मी युद्धालाही तयार आहे. भीक मागणं धर्माविरुद्ध आणि अपकीर्तिकारक आहे. दुर्योधनानं आमचं राज्य परत करावं किंवा युद्धाला सामोरं जावं. सौम्य शब्दात का होईना युधिष्ठिरानं राज्याचा आग्रह कायमच ठेवला आहे हे पाहून दुर्योधनाचं मस्तक तडकलं. आणि अर्जुन, शांतताप्रिय अर्जुन काय म्हणाला? अधीरपणे धृतराष्ट्रानं पृच्छा केली. अर्जुन काय म्हणाला ते दुर्योधनानं आणि कर्णानंही ऐकावं असं त्याला फार वाटत होतं. त्यानं दिलेला निरोप मला युवराजांपर्यंत पोहोचवलाच पाहिजे महाराजा. इंद्रप्रस्थाचं राज्य किंवा युद्ध हे दोनच पर्याय अर्जुनानं युवराजासमोर ठेवले आहेत. तो म्हणाला, मी आणि श्रीकृष्ण दोघे मिळून दुर्योधनाचा वंशछेद करणार आहोत. माझं धनुष्य कधीपासून युद्धासाठी आतुर झालं आहे. माझे बाण भात्यातून डोकावत आहेत. दुर्योधनाला सांग की त्याचे वाईट दिवस जवळ आले आहेत. लवकरच त्याला आपल्या कृतकर्मांची कटू फळं भोगावी लागणार आहेत. धर्मराज युधिष्ठिर जय मिळवण्यासाठी त्वरा करतो आहे. म्हणजे कृष्णही अर्जुनाशी सहमत आहे की काय? तो काय म्हणाला? धृतराष्ट्राचा धीर आता पुरता खचला होता. तो म्हणाला, संधी होत असेल तर त्यासारखी आनंदाची गोष्ट दुसरी नाही. असं घडलं तर ते धृतराष्ट्राच्या मुलांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढल्यासारखंच होईल. पांडवांना त्यांचं राज्य परत मिळालंच पाहिजे. या पलीकडे त्यांना काहीच नको आहे. शांतता किंवा युद्ध हे दोनच पर्याय आता समोर आहेत. काय निवडायचं ते महाराजांनाच ठरवायचं आहे. अटळ पर्याय समोर दिसत असतानाही काय निवडायचं ते महाराजांनाच ठरवायचं आहे असं सांगून स्वतः नामानिराळ राहण्याची कृष्णाची ती मकलाशी पाहून धृतराष्ट्राच्या मनाचा थरकाप झाला.
महाराजा असहाय्य झाला पाहून त्याच्या मदतीला धावून येत दुर्योधन म्हणाला, ते द्यूतात राज्य हरले यात आमचा काय दोष? त्यांना वनात जावं लागलं ते द्यूताची अट पूर्ण करण्यासाठी. द्यूताच्या व्यसनापायी आपल्याच हातानं राज्य घालवायचं आणि आता ते परत मिळावं म्हणून युद्धाच्या धमक्या द्यायच्या, हा कुठला न्याय आहे? द्यूतात हरलेली संपत्ती कधी परत मिळते का? एवढीही अक्कल त्या स्वतःला धर्मराज म्हणणाऱ्या युधिष्ठिराला असू नये का? पण अशा धमक्यांना भिणारा हा दुर्योधन नव्हे. त्यांना जे काय मिळवायचं असेल ते आता लढूनच मिळवावं लागेल. युद्धालाही त्यांची तयारी आहे महाराजा, खाली मान घालून संजय म्हणाला. असं म्हणतोस? बरं, त्यांचं सेनाबल तरी असं कितीसं आहे? अगतिक होऊन महाराजा म्हणाला, हे हे तू काय विचारतो आहेस महाराजा? कृष्णासारखा हितचिंतक त्यांच्या पाठीशी आहे हे तू जाणतोसच. शिवाय महारथी राजा द्रुपद, त्याचा पुत्र धृष्टद्युम्न, मत्स्य नरेश विराट, त्याचा पुत्र श्वेत, युयुधान सात्यकी, चेकितान, उत्तमौजा यांच्यासारखे महाप्रतापी वीर, यांच्याखेरीज स्वतः भीमार्जुनांसह पाचही भाऊ, महारथी अभिमन्यूसह त्यांचे इतरही पाच पराक्रमी पुत्र, आणखी असे कितीतरी बलाढ्य वीर योद्धे. ते वीर असतील तर आम्ही काय शंड आहोत की काय? दुर्योधन कडाडला. उलट अनेक बाबतीत आम्ही त्यांच्यापेक्षा कित्येक पटींनी वरचढ आहोत. मी स्वतः गदायुद्धात अजिंक्य आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे. पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, भुरी भुरीश्रवा, भगदत्त आणि आणि माझा हा मित्र कर्ण यांना पराभूत करील असा कोण आहे? आज सुमारे अकरा अक्षौहिणींचं सेनाबल आमच्या पाठीशी उभा आहे. त्यांच्याकडे जेमतेम सात अक्षौहिणी आहेत. तेवढ्या तुटपुंजा बळावर ते आमच्या प्रचंड सेनेवर कसा विजय मिळवणार आहेत ते तरी सांग. आत्मविश्वासाच्या बळावर युवराज, तो तुझा भ्रम आहे, भ्रम. वाद वाढत चालला पाहून पितामह म्हणाले, महाराजा अजूनही विचार कर. वेळ निघून गेल्यावर सगळ्या शक्यता मावळतील. दुर्योधनाचा हा हा बढाईखोर मित्र कर्ण रोज पांडव वधाच्या वल्गना करत असतो, पण पण तो अर्जुनाचा सोळावा हिस्सा देखील नाही. तुझ्या मुलांना तो विनाशाकडे घेऊन चालला आहे. मत्स्य देशात झालेल्या युद्धात तो अर्जुनापुढे कसा पराभूत झाला ते आम्ही पाहिलं आहे. द्वैतवनात गंधर्व सेना दुर्योधनाला बंदिवान करून घेऊन गेली तेव्हा तेव्हा तो कुठे लपून बसला होता?
तेव्हा अर्जुनानंच दुर्योधनाची मुक्तता केली होती हे तुला आठवलं तरी पुरेसं आहे. पितामह एवढं सांगत आहे तरी तू ऐकत का नाहीस? ज्ञानवृद्ध अनुभवी विद्वजन शांततेची महती गातात. शांतता हीच कुठल्याही राज्याच्या समृद्धीची खरी खूण असते. धृतराष्ट्र म्हणाला. थोड्याच वेळापूर्वी पांडव पक्षाचं बळ अजमावून पाहणारा धृतराष्ट्र आता शांततेच्या गोष्टी करीत होता. पांडवांची संधी कर म्हणून असहाय्यपणे पुत्राच्या विनवण्या करीत होता. ते शक्य नाही महाराज, दुर्योधन किंचाळला. दुर्योधन ऐकणार नाही हे विदुराला माहीतच होतं. न राहून तो धृतराष्ट्राला म्हणाला, महाराजा, दुर्योधनासाठी तू कुरुकुलाचा नाश ओढवून घेणार आहेस की की कुलाच्या कल्याणासाठी त्याचा त्याग करणार आहेस? धन्याचं खाऊन त्याचंच अहित चिंतणाऱ्या कृतज्ञ दाशीपुत्रा, तू म्हणजे आमच्या घरात शिरलेला साप आहे, साप. कलहाचं हे विष तूच पेरलं आहेस. आर्य धर्मानुसार महाराज धृतराष्ट्र कुरुराज्याचे उत्तराधिकारी असताना तूच पांडुराजाला राज्याभिषेक करवला होतास. त्यांना राज्य द्यायचं कारस्थान ही तुझंच आणि युधिष्ठिराला युवराज घोषित करायची मखलाशी ही तुझीच. या कलहात कुरुकुलाचा सर्वनाश होणार असेल तर त्याला तूच एकटा जबाबदार आहेस, तूच. कुटील दांभिक दासीपुत्रा, त्या कृष्णाच्या मत्तीने तू कितीही कारस्थानं केलीस तरी मी तुला मुळीच भीक घालणार नाही हे पक्क लक्षात ठेव. कौरव कोणाला म्हणतोस? कौरव फक्त आम्हीच आहोत. तू त्यांना कुरु म्हणत असलास काय आणि पांडव म्हणत असलास काय, मी म्हणत नाही आणि म्हणणारही नाही. त्यांना पांडव म्हणणं हा सुद्धा आमच्या दिवंगत चुलत्याचा अपमान ठरतो. ते असलेच तर कौंतेय आहेत. कुरूंच्या या राज्यावर त्यांचा काडी इतकाही हक्क पोचत नाही. कुरूंच्या राज्याचे तुकडे पडावेत अशीच तुझी इच्छा असेल तर लक्षात ठेव, लक्षात ठेव, मी जिवंत असेपर्यंत ते घडणार नाही. मी ते घडू देणार नाही. त्या प्रयत्नात मला मरण आलं तरी पर्वा नाही, मी मागे हटणार नाही. जीभ आवर दुर्योधन, पितामह गरजले. त्यांना दुर्योधनाचा तो युक्तिवाद मुळीच मान्य नव्हता. आर्य धर्मानुसार ते पांडू राजाचे नियोग पुत्र आहेत आणि तसंच म्हणशील तर तूही कौरव नाहीस. शेवटचा कौरव आहे तो फक्त मीच, मीच. कारण पांडू आणि तुझा पिता धृतराष्ट्र हे दोघेही माझा लहान बंधू महाराजा विचित्रवीर्य याचे नियोग पुत्र आहेत. एवढं सांगितलं तर आता कुरूंच्या या राज्यावर मूळ अधिकार कोणाचा होता तेही सांगा.
महाराज विचित्रवीर्य यांच्यानंतर महाराज धृतराष्ट्र आणि त्यांच्यानंतर आम्ही हेच कुरुराज्याचे वारस असताना अपधर्म म्हणून पित्याकडे आलेले राज्य पोरांनीही बळकावून बसावा हा कुठला धर्म आहे? माझे वडील जन्मांध आहेत, पण मी जन्मांध नाही. माझा कुठलाही भाऊ जन्मांध नाही. वडिलांच्या नंतर मोठ्या मुलांना सिंहासनावर बसावं हाच आर्यधर्म आहे. त्याचंच पालन मी करतो आहे. आपल्या राज्याचे एकाहून अधिक तुकडे होऊ नयेत यासाठी राजानंच दक्ष राहायचं असतं. कुरु राज्याचा युवराज म्हणून तेच कर्तव्य मी पार पाडतो आहे. हीच राजनीती आहे, तीच मी पाळतो आहे. खरं तर कुरु राज्याचे हितचिंतक म्हणून तुम्हीच ते करायला पाहिजे होते, परंतु त्यांच्या मोहापोटी तुम्ही ते विसरला आहात. तुम्ही किती पक्षपाती आहात ते मला चांगलं माहीत आहे. त्यांना योग्य तो सल्ला देण्याऐवजी उलट तुम्ही मलाच दोष देणार आहात हेही मला माहीत आहे. परंतु लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या वडिलार्जित राज्याची वाटणी होऊ देणार नाही. ती लहान असताना त्यांना खांडव प्रस्थाचं राज्य दिलं गेलं हीच मुळात मोठी चूक होती. परंतु शकुनीच्या द्यूत कौशल्यामुळे ती दुरुस्ती झाली आहे. आता पुन्हा ती चूक केली तर ते कृत्य निश्चितच आत्मघातकीपणाचं ठरेल. चर्चा भलतीकडेच भरकटत निघालेली पाहून महाराजा पुन्हा अस्वस्थ झाला. दुर्योधन सांगत होता ते त्याला पटत होतं. नव्हे, त्याच्या मनातलं तेच दुर्योधन बोलत होता. परंतु संभाव्य परिणामाच्या भीतीनं गांगरून गेला महाराजा दुर्योधनाच्या म्हणण्याला दुजोरा देऊ शकला नाही. पण त्याची गरज नव्हतीच. दुर्योधन ऐकणार नव्हताच. तरीही त्रागा करत महाराजा म्हणाला, माझं ऐक पुत्रा, संधी करणं हेच उभय पक्षी हितकारक ठरेल. पण मी तरी काय करू? मी नको म्हटलं म्हणून तू ऐकणार का आहेस? तू तू तुझंच खरं करशील. दुर्योधनाला आता अधिक काही ऐकून घेणं अशक्य होतं. ताडकन आसनावर उठत तो म्हणाला, आमची काळजी करू नका महाराज. माझं सामर्थ्य मला आणि त्यालाही चांगलं माहीत आहे. म्हणूनच तर तो आता इंद्रप्रस्थाची आशा सोडून पाच गावं मागतो आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, तो भ्याला आहे, भ्याला आहे तो. विजय आमचाच आहे यात शंकाच नको. एवढं सांगितल्यावर तरी महाराजाच्या मनावरचं काळजीचं ओझं दूर होईल असं दुर्योधनाला वाटत होतं. परंतु अजूनही महाराजाच्या मनाची समजूत पटत नव्हती. नको नको पुत्र दुर्योधन, नको. मान हलवत धृतराष्ट्र म्हणाला, नको नकोच ते युद्ध. आम्हाला आमचं हस्तिनापूरचं राज्य पुरेसं आहे.
आता मात्र दुर्योधनाची सहनशक्ती संपली. नाही महाराज, तो ओरडलाच, मी जिवंत असेपर्यंत कुंतीच्या त्या अनौरस पुत्रांची सावली सुद्धा मी हस्तिनापुराच्या राजसिंहासनावर पडू देणार नाही. पाच गावच काय, पण सुईच्या अग्रावर मावेल एवढी सुद्धा जमीन मी त्यांना देणार नाही. एवढं बोलून तो ताड ताड सभागृहाबाहेर निघूनही गेला. आता काहीही बोलायचं उरलंच नव्हतं. त्या दिवशीची ती सभा तिथे संपली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.